पालक आणि मुलांचं भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी NPS वात्सल्य योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत आई वडील आपल्या मुलांच्या नावे खातं उघडून त्यात नियमितपणे पैशांची गुंतवणूक करू शकतात. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे ही योजना राबवण्यात येते. जाणून घेऊयात NPS वात्सल्य योजना नेमकी काय आहे, त्यासाठी कुठल्या अटी आहेत आणि अर्ज कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मुलांच्या भविष्यासाठी बचत म्हणून सरकारनं NPS वात्सल्य योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत पालकांना आपल्या पाल्याच्या आर्थिक भविष्यासाठी तरतूद म्हणून निवृत्त वेतन खातंही उघडता येणार आहे. या योजनेमुळे मुले लहानपणापासूनच पेन्शन योजनेशी जोडली जातील. NPS वात्सल्य योजनेचे खाते ऑनलाईन माध्यमातून तसंच बँक शाखा किंवा टपाल खात्याच्या माध्यमातून उघडता येणार आहे. अठरा वर्षावरची सर्व मुलं या योजनेसाठी पात्र असणार आहेत. खातं उघडण्यासाठी किमान योगदान एक हजार रुपये आहे. त्यानंतर सदस्यांना वार्षिक किमान एक हजार रुपये खात्यात जमा करावे लागणार आहेत. पण जर तुम्हाला जास्त गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला हवे तेवढे पैसे गुंतवू शकतात. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी कमाल मर्यादा नाही. मुलांच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच या खात्याचं रूपांतर नियमित पेन्शन योजनेत होणार आहे. खात्यात जमा केलेल्या पैशावर चक्रवाढ व्याज मिळेल. तीन वर्षानंतर पंचवीस टक्के रक्कम शिक्षण अपंगत्वासाठी काढता येईल. मुलांचं वय अठरा वर्ष होईपर्यंत जास्तीत जास्त तीन वेळा जास्तीत जास्त रक्कम काढता येईल. मुलं अठरा वर्षाचे होईपर्यंत या योजनेतून बाहेर पडता येणार नाही. एकदा लाभार्थी अठरा वर्षाचा झाला तर त्याच्या नावे पुढील प्रक्रिया करण्यात येईल. या योजनेचं खातं काढण्यासाठी पालकाचं ओळखपत्र, mobile number, email I D, अधिवास प्रमाणपत्र, अल्पवयीन मुलाच्या वयाचा पुरावा, मुलाचं ओळखपत्र, फोटो हे कागदपत्र आवश्यक आहेत. वात्सल्य योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ई एन पी एस पोर्टलवर जा किंवा N P S dot N S D L dot com या वेबसाईटवर जा. यानंतर नवं अकाउंट ओपन करण्यासाठी रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडा. आता पॅन नंबर, आधार कार्ड किंवा मोबाईल नंबरसह विचारलेली सर्व माहिती भरा. बँकेकडून केवायसी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. अर्ज नोंदणी केल्यानंतर तुम्हाला कायम सेवानिवृत्ती खातं क्रमांक दिला जाईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.